नमस्कार दोस्तांनो, आज पहिल्यांदाच पेंड्या बांधायला लागली या कडब्याच्या वा. आणि कडब्याच्या पेंड्या बांधते, पण या फडक्यानं बांधते मी. हे बांधते तिथं का ते ताटानं. मला काय बांधायची ना झालंय राव. ही बोट दुखायला लागले काय अशी वड काढून काढून या फडक्यानं, बर काय बांधायलाच येईना. आणि आपलं हाय बघा एवढीशी भेंडी, तुम्हाला बांधल्या उभी करून धावती, कमरे इतकी बी नसल. मुरवाड हाय आणि पालं बिलं काय सुद्धा पडत नाही बघा, कारण लय वाळू दिलं नाही ना ह्याला. नंतर पाठदिशी गडबडीनं पेंड्या आधी बांधायला लागलो, काढायचं तर तसं ठेवलंय बघा. एवढं बाटू आहे, एखादच आहे उची एवढा ही
अगं अशी पिंडी बांधायची कसं की हो ही हो अशी बांधली बघ.
कशी मला पण ते आळा येत नाही की.
हो आपट निसटते सांग बर. अगं निसटते पिंडी बघ बर, घट आहे ना बघ बर, तुझ्या ताजी आहे ना बघ बर.
नाही नाही नाही, होय होय होय, मी कुठं ताज आहे.
आणि पाच पाच पेंड्यापासून टाका, ही किती झालं चार आणि ही पाच झाल्या.
4 1 5 5 5 पेट्याचं पाचून तर टाकल्यात बघा.
हा आता तू करू फडक्यात बांधू नको का, ताट हो तीन ताट घे घेऊ, ही मेहंदी ताट घेऊ,
किती ताट घ्यायची? ही 2 बघू
असं ताट घे सांगतो.
सांगा मला नुसता. मित्रांनो मी पहिल्यांदा बांधते, बघू जमते का आता.
हा जास्त बांधायची नाही, याला लाटाची लांबी किती आहे याच्यानुसार बरोबर तेवढंच घे, थोडंच घे.
एवढं घेऊ हे थोडंच आहे,
हा बुडक्याला चिटकून थोडस मध्ये घे, थोडस लय शेंड्याला येऊ द्यायचं. हा हा
बस का? शेंडा इकडून काढू काय वर?
हा शेंडा आता जर इकडं आता हे आता पडेल असं धर, आता ही हात सोडायचा, हे हातात धरायचं आणि इथं पाय द्यायचा भाऊ, इथं ही पडायला पाय ह्याच्यावर द्यायचा.
हा पाय देऊ काय?
हा आणि ही वड बुडकं वड वडा खाल्ला खाल्लं चाळा घ्यायचा, घेतो साळा ये असं वर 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 दे, खाल्ला वर वर दे असं ये आलं का.
हा पडलं की. हा
आणि हे हात असा हे असं तिरक खाली यायचं काट कोणाकत, आणि ही कुणाचं वड असं एकदम हातात वड.
हा
हा बाट दाबास खाली. हा बस ना.
बसलं की नाही ते?
आता ही पेंडी उचलायची, बुडकेन खालची असायची, म्हणजे समान होतंय.
दिसली ना. मित्रांनो मला आली पेंड बांधायला.
हा आणि आता नवीन पेंडी पालती टाकायचं बरोबर. ही पाच पासून झाल्या, ही पाच
पालथी घातली बघायला.
पेंड्याचा एक पाचून झाला. आता ही सेपरेट पडली.
म्हणजे मापाय सरळ जातोय पुन्हा वा. पाचून तेव्हा मापते ती.
आणि ह्याच्यातली काय करायची, लुंगी लुंगी ताट मोठी घ्यायची,
त्यात नाही लुंग्याचं ताट, ही लय बारकाय.
बारका मोठी मोठी ताट घ्यायची, लांबडा बारकी पेंडी करायची, लय मोठी बी करायची.
आता बघू, आता भाऊजी गेलं शिकवून एकदा येतंय का बघू आपण.
लांबडी लांबडी ताटं घे म्हणते वा. काय लांबड घेते पिंडी बारकीच घेते, कारण ताट बारकी आहे ती राव. ते सांगितलं तसं करावं लागतंय, मग येतंय वाटतं. इकडं पड की तू, माझी पिंडी दिसू दे कॅमेऱ्यात.
हो या असली ठीक हो पुन्हा बाहेर पुढचे जाऊ या.
असली आणली काय? हो का, हे असं केलं मी. पुन्हा ह्याच्यावर आळ्या पाय देऊन असं वाढायचंय.
अगं येडपाटा जरा अंतरी कर.
कसा असं
शेंड्याला जरा जास्त कमी करायचं आणि बोडक्याला जास्त व्हायचं.
असं.
हा वड.
हा
हा घे खालनं येडा, बुडक्याचा येडा घ्यायचा खालनं. हा घे येडा, पहिला येडा खालनं वर, वरचा दुसरा. हा फिरवता करणार इकडे बुडक्याकडे फिरव फिरव. हा दाब दाब त्याच. हा आणि घाल पालती.
पालती घालायची ना अजून.
हा आळा आळा खाली, आळा खाली कर.
बस बाई इथं.
हा
हा बघ पुन्हा
मोठी एवढी झाली की वा,
असं ना का
ताट बारका असला तर एवढी पिंडी करायची.
मोठी बसते अशी.
काय करायचं, शेंड्याकडे अंतर वर कमी घ्यायचं,
पण एवढी पिंडी एकशे फुगली
हा
बुडक्याकडे अंतर जास्त घ्यायचं. आणि पहिला येडा असा जाबून वडायचा ताव, आणि दुसरा येडा त्याच्यापेक्षा थोडा वर, तिसरा त्याच्यापेक्षा वर, आणि चौथा खाली घ्यायचा.
खाल्लं घे.
तीनच येड्यात बांधली आम्ही.
हा बघ तुझं किती बी येडं येऊ दे, फक्त पहिला येडा घ्यायचा आणि दुसऱ्या प्रश्न तुला कसं करायचं असं
हा
असं बी.
ताट पुरलं असं. लय लांबडी ताट असते मग ती वर पत्र पुन्हा खाली घ्यायची. ही बारकी आपलं नाही.
पहिला येडा, पहिला येडा एकदम आवळून खालनं, दुसरा वर घ्यायचा, तिसरा डायरेक्ट खाली मोड पाहिजा.
हा मग ते शिकवलं मला भाऊजीनं.
हा
तर तुम्ही चार आहे तो कुठं आणलं?
ताट मोठी नाही ती ग. बास की बास की, किती किती आहे तेवढ्यात बसत नाही, नाही बसत नाही, पण अंतर कमी पडते पुन्हा.
ताट मोठी आणली भाऊजी एवढं
आळा आळू सुटते पुन्हा. लय लय झालं डबरी पेंडी, डबरी झाली ताट बारीक.
नाही डबरी होत बा, एवढी होती या.
हा ताट बारीक आहे ती.
मग काय मोठी तर बांधत बसतो काय त्याला?
अगं बरं ताट तर त्या मापाय पाहिजे. घे अजून वाढून पलीकडे, पलीकडे घे वडून, ताट घे पलीकडून, घे घे वडून. हा मोडप. हा दे पाय शेंड्या.
हा बघ आगे
हा मग ह्या हातातलं ह्या हातात धरायचंय.
हा वड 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 निबारा.
एवढी करायची काय.
हा घे खाल खाल येडा घे. हा जाऊ दुसरा वर, फोटो दे वर जा दुसरा.
बांगडी फुटली माझी,
हा मोडप खाली डायरेक्ट इकडं बुडक्याकडे डायरेक्ट आता.
आता हे हात धर नाही हित ना आता येऊ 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 दे वर येऊ, सोडतो सोडतो आला का सोडतो सोड.
हा उलट धरलं होतं,
आता इथं ही अँगल कट करून आला पाहिजे असा आला का?
पिचकाच खाली आणि गारला फिरवायचं.
इथनं हे असं असं
हा आता हालत नाही बघ,
फुटली नाही तिला.
कळलं का?
होय होय.
शिकत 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 शिकते, असं येत नाही. ताईला आपल्या आईने शिकवले पेंड्या बांधायला, ताईला तरी पण जमत नव्हते, थोड्या थोड्या जमत होते.
5 मिनिटं झाली.
ते उलट घेते ते शेंड्यानं मोडते या.
<laughs> एकदा एकदा हाताला उलटी सवय पडली का ती उलटी पडते, म्हणून सुरुवातीला शिकताना सवय करायची.
हा.
बुडक्याकडे बुडका आलं पाहिजे तेवढं लक्षात ठेवायचं
मला ती बांधाय आणते मी ताट.
आणि शेंड्याकडे शेंडे ठेवायचं. आम्हाला बी पेंड्या येत नव्हते, आम्हाला चुलत्याने शिकवली होत्या.
होय.
हा, मला भावाला चुलत्यानेच शिकवले.
मला भाऊजीने शिकवले द्या.
तू माझं ऐकत नाही म्हणून मी तुला शिकवलं नाही.
ऐकत कशी नसती, शिकवायचंय कुठं तुम्हाला.
कमी
सकाळपासून मला शिकवलं असतं तर आता पत्र माझं ही हात भडाडलं असतं का त्या दाव्यानं वडून वडून ही काचलं यो का इथं असं करून गोळी कोण
काय होत नाही त्याला, कमी की कमी.
कमीच घेतलं.
हा घेऊन चांगलं त्यातनं. अगं बास की
अव कवा करायचं
ताट मोठी नाही ती, पलीकडे तिकडे ताट मोठी, तिकडे बांधताना तुला भारी येतील बांधायला बघ. घे वडून वडून घे, बुडकं वडून घे पुढं चांगलं.
घेते की बा
हा धर शेंड्याला आता लुंग्या पशी डायरेक्ट. हा पाहिजे बुडकं वडायचं, बुडकं ती पलीकडे ढिल सोडायचं आणि ही बुडकं वडायचं नुसतं. हा घे येडा, घे वर वर घे, वर घे आता.
खालनच आला नाही तर
हा आता काट डायरेक्ट काटकून मोड आता खाली.
कटकून मोडून
हा मोड खाली 9 दशात. हा हा आणि आता घे येडा, घे येडा. शाबास.
आला आला आव.
आता आली बघ, आता आली बघ.
ही पाच झाल्या.
हा मग सावी पुढे टाक.
मला कोण नाही
घेतलं जे राहिले ते पुढे न्या, घेतलं उचलून.
त्यात होत नाही का पेंडी?
मग बारीक होती आहे एक. पाचच करा पेंड्या, किती झाले दादा?
तिकडे राहिलं की थोडं अजून बांधायचं
होय.
सात आठ होत्या ना पेंड्या.
हम्म.
इकडे बांधले की मुलकाच्या मित्रांनो आम्ही पेंड्या.
तर बघा ही पेंड्या बांधलेल्या आज इकडे सगळ्या. त्या पेपरनी बसणं बांधत आलोय, ते इथं आलोय. ते पेपर आहे का, पेपरनी बसणं ही सगळा एरिया बांधत आलोय. असा पेपर ह्या पेपर लेवलनं खालचं काल काढलेला तिथं हिरवं राहिले, हे असंच राहिलंय बघा. ह्याकडेच त्याकडेच पूर्ण. एवढा कोपरा राहिला तर एवढा कोपरा
लगा नुसतं मोठा बोलतोय लगा. पेंड्या बांधाय यार कुणी
बांधले नाही त्या का
बघा गेलं तर चार टोकुरी बांधली तो.
लगा जरा सरळ बर गेला. मी बांधले नाही म्हणतोय का
थोड्या बांधून काय जादा बांध की.
लगा, जे आताच बांधले आता लगा मला लागा तुम्ही कॅमेरा धरायला लावताय पुन्हा म्हणता काम केलं नाही, असलं छेड जरा बरं तुम्हाला सांगतो या. कॅमेरा धरा म्हणताय गोड बोलून मला, मग तुमचंच काम धावताय सगळं मी तुम्ही
उजव्या हाताला बुडका बांधा पाहिजे.
काय लागा तुम्ही हाय.
सगळ्यात मोठ्या पेंडी बांधून दाखव.
उद्यापासून तुमचं तुमचं कॅमेरा तुम्ही धरत जावा.
हा इकडून बांधायचे, उलट व्हायला लागतं.
दिल मोबाईलच फेकून तुमचा धरणा तिकडं.
ए बाद घ्या.
इकडे या, मी पेंडी कशी बांधते दाखवा. कॅमेरा इकडे फिरवा.
हा पेंडी कुणाला
हा जागीर
कॅमेरा मन जल्दी फोकस करो.
बांधायची मोठी बघ.
जागीर धरा का मला धरायला लावताय ना.
ए आवाज करायचा नाही. काय बाय मी पेंड्या बांधायचा.
बरं नाही बस तिकडं.